मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट घडला आहे. आता इकडं पूजेची तयारी झालेली असते, सगळं झालेलं असतं, पण आता पूजेला कोणती जोडी बसणार हा सगळा मोठा प्रश्न सगळ्यांसमोर उभा राहतो आणि तो प्रश्न उभा राहिल्यावरती सगळ्यांच्या डोक्यात एकच विचार येतो, आता पूजेला बसणार नेमकं कोण, कोण बसणार पूजेला? अह, आता जर ही आमरी बसणार होती, पण आमरीचा आता असं आहे, आमरीचा नवराच नाही आहे इथे, मग आमरी कशी बसणार पूजेला? तर आता मंजू म्हणते की जयदीप भाऊजी तुम्ही आणि सपना वहिनी तुम्ही दोघं बसतात का? तर आता लगेच जयदीप म्हणतो की हो वहिनी, का नाही बसणार, आम्ही बसणार आम्ही तर. तर आता लगेच ते म्हणतात की आम्ही बसणार. तेवढ्यात आता सपनी म्हणते की ओ मी नाही बसणार बरं का, माझी कंबर खूप दुखते, मला खाली नाही बसता येणार असं म्हणते. ते दोघं नाही म्हणतात. तर आता बलमा म्हणतो की जाऊ द्या, आम्ही दोघं बसतो पूजेला. तर आता लगेच जी कवी आहे ती म्हणते की मी नाही बसणार, तुम्हाला जे करायचं ना ते करा, आम्ही नाही बसणार पूजेला. मी का बसू पूजेला, आम्ही नाही बसणार. ओ मी ड्रेसवर आले, साडीवर जर आले असते ना तर बसले असते. तर आता सत्य तिला म्हणतो की अगं काहीतरी तू काहीतरी चांगलं काम कर ना, काहीतरी पुण्याचं काम कर, हे काय चाललंय तुझं वालं, ड्रेसला काही नाही होत, बस ना. तर ती म्हणते की नाही नाही मी नाही बसू शकत पूजेला असं म्हणते. तर आता इकडं ते म्हणतात मग कोण बसेल पूजेला? तर आता लगेच मम्मी साहेबांना त्यांना विचारतात. मम्मी साहेब म्हणतात की मला विचारायचं पण नाही आणि मी बसणार पण नाही आहे पूजेला असं म्हणतात. आणि आता लगेच ते म्हणतात आता कोणाला बसवायचं पूजेला काय माहिती, कुणाला बसवायचं पूजेला, सगळ्यांच्या डोक्यात विचार चालू असतो. तर आता बलमा ते म्हणतात बाहेरून कोणाला तरी आणायचं बसवायला. तर मंजू म्हणते की नाही हो, घरातलं कोणीतरी पाहिजे. तर आता सत्या मा म्हणजे आमरी म्हणते की थांबा मी त्यांना विचारते, बघ विचारून येते बसते की काय पूजेला. तर आता मंजू म्हणते आमरे थांब, काही जायची गरज नाही आणि विचारायची पण गरज नाही आहे. काय गं अशा ह्या माणसाला घाणेरड्या तुझ्यावर आरोप करतोय, त्या माणसाला पूजेला बोलवायची काय गरज आहे ते, अजिबात त्या माणसाला पूजेला ब बोलवायची गरज नाही आहे. तर सत्या म्हणतो की थांबा गुरुजी आम्ही दोघंच बसतो. सत्या मंजूचा हात धरतो आणि तिला त्या पिढ्यावर आणतो आणि बसतो तिथे. गुरुजी म्हणतात अहो याला असं नाही चालत, याला लग्न झालेलं जोडपं लागतं आणि ते पण जोडीने बसलेलं पूजेला, तुम्ही का बसलाय? तर आता लगेच सत्य म्हणतो की आम्ही दोघं आहोत ना, करू ना पूजा. तर आता लगेच ते म्हणतात तुम्ही दोघं करताल हो पूजा, पण यांच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र नाही आहे, त्यामुळे यांना पूजेला नाही बसता येणार. तर आता सत्या लगेच मंगळसूत्र घेतो आणि मंजूच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालतो आणि म्हणतो बघितलं का हे मंगळसूत्र. आणि आता पुन्हा तो मंगलाष्टक म्हणतो तो बामण. आणि आता लगेच दोघं जण जो सत्या आणि मंजू आहे ते एकमेकाच्या आता बंधनात अडकतात. मंजूच्या गळ्यात पुन्हा एकदा सत्या मंगळसूत्र घालतो आणि ते दोघं आता विवाह बंधनात अडकतात. तिथून पुढे आता गुरुजी ते मंगलाष्टक वगैरे झाल्यावरती आता पूजेला बसतात, पूजे पूजेची तयारी करतात आणि पूजा चालू होते.
तर आता इकडं लगेच जो सत्य आहे तो म्हणतो की खरंच भारी झालं, मला वाघमाऱ्यांसोबत पूजेला बसता आलं. तेवढ्यात आता इकडं लगेच जी मंजू आहे ती म्हणते की सत्यामुळे हे सगळं शक्य झालं, नाहीतर आजपर्यंत काही शक्य झालं नसतं, नाहीतर काय झालं असतं आत्तापर्यंत, काही झालं नसतं. सत्य आहे ना त्यामुळं बरं झालं, शक्य झालं आहे सगळं काही. सत्य नसता तर कोण बसलं असतं पूजेला. बरं झालं सत्या खरंच खूप चांगला माणूस आहे असं म्हणतो. पूजा होते, सगळेजण आरती करतात, सगळं होतं आणि जेवायला ताटं वगैरे करतात. तेवढ्यात आता मम्मी साहेबांना म्हणतात, मम्मी साहेब बसा ना जेवायला. पण मम्मी साहेब म्हणतात मला काही जेवायचं नाही आहे, मी इथे जेवेल असं तुम्हाला वाटतं का, मी अजिबात ह्या घरात जेवणार नाही असं म्हणते. तर आता लगेच चित्रकार म्हणतात की गप बसा, बस झालं तुमचं हे सगळं काही, अजिबात बस तिला बसायचं असेल तर जेवल तर जेवल, नाही तर नाही जेवल, तुम्ही घ्या जेवण करून, कारण की एवढा मस्त स्वयंपाक आपल्या पुढं आला आहे म्हणजे आपल्याला जेवण पोटभर जाणारच ना, मग घ्या जेवण करून. सगळेजण जेवायला बसतात. सपनी म्हणते अहो मम्मी साहेब खूप भारी लाडू आहे, किती भारी लाडू आहे पहा ना. तर मम्मी साहेब म्हणतात मला नाही जेवायचं सांगितलं ना एकदा. तर इकडं आता बाहेर ताजसाहेबांची काही माणसं आलेली असतात, त्यांना मंजू त्यांचं घर पेटून द्यायचं असतं आणि तिथे बसलेले असतात. तर आता लगेच शेकत असतात. तेवढ्या तिथे आता ते म्हणतात आता काय करायचं आपण, ते घर पेटून द्यायचं का काय करायचं. तेवढ्या ते सत्याची गाडी बघतात, त्यानंतर सत्य आलेलं आहे, आता आपण काय करणार आहोत. तर आता ते म्हणतात की सत्या इथं आलं आहे, आता काय करणार आहोत आपण, आपण काय करायचं, आता तातसाहेबांना सांगायचं का. तातसाहेबांना फोन करून सांगतात. तातसाहेब म्हणतात काय, तातसाहेब त्यांचा फोनच उचलत नाही. तर आता मग इकडं ते म्हणतात आपण काय करणार आहोत दुसरं, आता काहीच नाही आपल्याकडे आयडिया. तर आता सगळ्यांना खूप टेन्शन येतं. ते म्हणतात की आता सत्य जाऊस तर आपलं काही करता येणार नाही, तर त्यांचा जाऊ द्या मरू द्या, सत्याने ते घरात आहे तर बाहेर दरवाजा लावून घ्या आणि रॉकेल टाकून पेटवून देऊयात आपण असं म्हणतात. आणि ते रॉकेट डब वगैरे घेऊन नि जायला निघतात. तर आता इकडं मंजून ते सत्या दोघं जण सगळ्यांना वाढतात, सगळ्यांचे जेवणं वगैरे होतात आणि सगळे जायला निघतात. तेवढ्यात आता लगेच जे ते चित्रकार मग त्या महिला आमरीला समजून सांगतात, म्हणतात आमरे अगं जेवण करत जा, बाळाकडे लक्ष दे, कारण की तुला जर भूक नसेल ना तर बाळाला भूक राहते आणि त्या बाळाकडे तू लक्ष देत जा, बाळाची काळजी घेत जा, असं नको वागू तू. तर आता ते म्हणतात ठीक आहे मग, तुम्ही काळजी करू नका पप्पा, मी घेत जाईल काळजी असं म्हणत असते. आणि आता ते जायला निघतात. तर आता इकडं मंजू सत्या घरात येतात. मंजू सत्याला म्हणते सत्या thank you, तुझ्यामुळे आज पूजा होऊ शकली नाही तर पूजा झाली नसती. तर तो म्हणतो की मला तुमच्यासोबत निमराजबद्दल बोलायचं आहे. मंजू म्हणते की हो बोल ना. तर तो म्हणतो की हे बघा वाघमारे, मला आधीपासून निमराजचं हे सगळं माहिती होतं, मी तुम्हाला खूप वेळ सांगायचा प्रयत्न केला पण तुम्ही माझं ऐकलंच नाही असं म्हणतात. तर बघूया आता पुढील भागात काय घडणार आहे. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.